इंद्राबाई ती एक गुन्हेगार असून मुलांना भीक मागायला लावते म्हणून पोलिसांनी तिच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. इंदूर पोलिसांनी अटक करून तिची रवानगी तुरुंगात केली आहे. पोटच्या मुलांना भीक मागायला लावून इंद्राबाईने पंचेचाळीस दिवसात अडीच लाख रुपयांची माया गोळा केली. तिच्या एका मुलीची सध्या एन जी ओकडून काळजी घेतली जाते. उपाशी राहण्यापेक्षा आम्ही भिकेचा मार्ग निवडला. चोरी करण्यापेक्षा हे काम केव्हाही चांगलं, असं इंद्राबाईने एन जी ओच्या स्वयंसेवकांसोबत वाद घातला. इंद्राबाईला सात वर्षांची मुलगी आहे. संबंधित एन जी ओ भिकाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी इंदूर महापालिकेसोबत काम करते. या संस्थेने सात हजार भिकाऱ्यांचा डेटा गोळा केला आहे. त्यानुसार इंदूरच्या अडतीस महत्त्वाच्या चौकात भीक मागणाऱ्यांमध्ये पन्नास टक्के लहान मुलं आहेत. हे सर्व मिळून वर्षाला भिकेतून वीस कोटींची कमाई करतात, असा अंदाज एन जी ओची स्वयंसेवक रुपाली जैनने व्यक्त केला आहे. सात वर्षाच्या मुलीशिवाय इंद्राबाईला दहा, आठ, तीन आणि दोन वर्षाची चार मुलं आहेत. भीक कशी मिळवायची याची सुद्धा विचारपूर्वक रणनीती आखली होती. टी ओ आयने हे वृत्त दिलंय. हा रस्ता झाल्याने कमाई दामदुप्पट. तिने सर्वात मोठ्या दहा वर्षाच्या मुलाला इंदूरच्या व्यस्ततम लवकुश चौकात भीक मागण्यासाठी ठेवलं होतं. या लवकुश चौकातून रस्ता पुढे उज्जैन महाकाल मंदिराकडे जातो. देवदर्शनासाठी जाणारे किंवा परतणारे नागरिक काही ना काही दान करतात, म्हणून ती जागा निवडलेली, असं इंद्राबाईने पोलिसांना सांगितलं. महाकाल लोकच्या बांधणीमुळे कमाई प्रचंड वाढल्याचं तिने सांगितलं. महाकाल लोकच्या बांधणीआधी दिवसाला दोन दोन हजार पाचशे लोक यायचे. आता दिवसाला हीच संख्या एक करोड पंच्याहत्तर लाख झाली आहे, असं इंद्राबाईंनी सांगितलं. पकडलं तेव्हा किती रक्कम सापडली? नऊ फेब्रुवारीला इंद्राला मुलांसोबत भीक मागताना पकडलं. तिचा नवरा आणि दोन मुलं तिथून पळाली. पोलिसांना तिच्याकडे एकूण एकोणीस हजार सहाशे रुपये मिळाले. अटक होण्याआधी पंचेचाळीस दिवसात तिने भीक मागून अडीच दोन लाख पन्नास हजार रुपये कमावले होते. राजस्थान कोटा येथे तिच्याकडे दोन मजली घरं, शेतजमीन आहे. नवऱ्याकडे मोटरसायकल, चांगला स्मार्टफोन आहे.